कारभाऱ्यांची आणि माझी भांडणं झाली म्हणून पळत पळत टेरेसवरती गेली आणि म्हटलं आज आत्महत्याच करून टाकावी. परत मी माझा इरादा कॅन्सल केला बरं का. म्हटलं जर आपण मरलो तर तुमची कोण काळजी घेणार, तुमचं कोण डोकं खाणार? म्हणून तिथंच थोडा वेळ रॅम्प वॉक केला आणि हाहू हाहू करत माइंड रिलॅक्स केलं बरं का. कारभारी एवढं भांडलं तरी खाली येऊन त्यांच्यासाठी पालक पराठा केला बरं का. माझ्या एवढी बिनलाजी कुठं सापडणार नाही तुम्हाला. तसं नाही बरं का, नवऱ्यावरचं प्रेम हो, बाकी काही नाही. घरामध्ये किती हेल्दी जेवण असलं तरी पोरींना माती खायची सवयच. माती नाही ती चिंचूक आहे. माझ्या ग्लोईंग स्किनचं एकच सिक्रेट आहे बरं का, ते म्हणजे तिथं बेसिनवरती घासण होती, त्याने आपण तोंड घासतो. घासणशिवाय आपलं तोंड काही चमकत नाही, हाताने तर अजिबातच नाही. कोणाला सांगू नका बरं का. हे हत्यार बघा, उगाच कारभारी काय येडवाकडं बोललं मग संपलाच खेळ. कारभाऱ्यांच्या मागच हात धुवून लागती, चेष्टा करती, नाहीतर जाचाल पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट करायला. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.